हॅलो हाय, तर आम्ही चाललोय गवर आणायला. ही सगळी आहे गँग गँग बघा. ए हाय करा, हाय करा. हा असा आमचा गाव, गो बाय.
आमचं कोकण
तर गौरी आणायला आम्ही चाललेलो आहे मालावर. तुम्हाला ते पुढे मी दाखवेनच. Bye bye.
Hello guys, तर कसे आहात सगळे? तर ही जी पुढे बोलणारी जी होती ती माझी नणंद आहे छोटी. तर तिने थोडंसं इंट्रोडक्शन केलं. तर आम्ही चाललेलो आहोत गौरी आणायला, म्हणजे त्या माळावर जातात गवर आणायला. तिथून मग ती आम्ही गाणी गात वगैरे घरी घेऊन येतो. तर तुम्ही पुढे पाहाच.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. काही जण आधीच पोहोचले आहेत, तयारी करत आहेत. आम्ही जरा नट्टापट्टा करत होतो म्हणून आम्हाला उशीर झाला. तर फायनली आम्ही आता पोहोचलो आहे. लवकरच आम्ही आमची जागा अशी शोधून गौरी आमची सजवायला घेऊ. सगळ्यांनी आलेत का सगळे?
काय
धनू बसव ना, बसव.
घे घे
हात तोड
नको घे,
इथे बस, इथे तोंड करून बस
हा बा,
तू तोड.
तिकडे
बस. आणि धागा खाली घे. एवढा तोडू काय? हा किती लागेल तुला? हा लागेल एवढा.
हा तेवढा कर.
हे डेका असं टाकू ना इकडं. ते आला नाही काय तो इकडे हे कर. सगळं दिलंय काकीने वटीचं सामान बिमान.
तर अशा प्रकारे आमची गवर आत्ता घरी घेऊन जाण्यासाठी रेडी झालेली आहे.
वाव, पाठी वगैरे बघू नका, बरोबर आहे.
नाही ग,
चला ए त्यांची चप्पल कुणी घेतली?
खाली बघा, खाली बघा.
सेल्फी वाकडी झाले.
पाय बी सरला ना, कुठला परत?
नाही मी घेते घेते, थांब थांब, कुठून जायला आहोत आपण.
उतार ग, व्हिडिओ करताय निसी मरते.
सेल्फी.
सांग माझे आईला येतय गौराई लेक, सांग माझे आईला येतय गौराई लेक.
सांग माझ्या आईला येते गौराई लेक, सांग माझ्या आईला येते गौराई लेक.
शंकर मुराली पाठव ग आई, शंकर मुराली पाठव ग.
शंकर मुराली पाठव ग आई, शंकर मुराली पाठव.
हॅलो गाईज, तर कसे आहात सगळे? तर ही जी पुढे बोलणारी जी होती ती माझी नणंद आहे छोटी. तर तिने थोडंसं इंट्रोडक्शन केलं. तर आम्ही चाललेलो आहोत गौरी आणायला. म्हणजे त्या माळावर जातात गवर आणायला. तिथून मग ती आम्ही गाणी गात वगैरे घरी घेऊन येतो. तर तुम्ही पुढे पाहाच.
देवा देवा पाठवा कशा उड्या मारतात.
आली माझी गौराई साजरी ग, हसत गाली गोड ग, कुंकू घाली तुझे लाल ग, शालू हिरवागार ग. आली माझी गौराई साजरी ग, हसत गाली गोड ग, कुंकू घाली तुझे लाल ग, शालू हिरवागार ग. गौराई लाडाची नाकी नथू मोत्याची, गौराई लाडाची नाकी नथू मोत्याची, गौराई मानाची कंठी हार सोन्याची, गौराई मानाची कंठी हार सोन्याची, सावली साऱ्या घराची ग, पाहुणी दीड दिवसाची ग, सावली साऱ्या घराची ग, पाहुणी दीड दिवसाची ग. आली माझी गौराई साजरी ग, हसत गाली गोड ग, कुंकू घाली तिचे लाल ग, शालू हिरवागार ग.
हॅलो.
सकाळी टाकले का काय नवीन?
टाकले आहेत ना तिकडे जा.
रम्या, सकाळी.
मला.
बोल. हॅलो.
पाठी.
हॅलो.
हॅलो बोल.
आम्ही बघणार नाही बसलोय.
चालू कुठे झाला? अरे हे कुठे माहित? फिरू दे इकडं.
झोका द्यायला चला.
आनंदाची लाटे सुखाची ग, कुंकू पाऊला उठली ग. आनंदाची लाटे सुखाची ग, कुंकू पाऊला उठली ग. आली माझी गौराई साजरी ग, हसत गाली गोड ग. कुंकू भरतीचे लाल ग, शालू हिरवागार ग.
प्रयाग, आडवा घे ना मोबाईल, आडवा.
आवडीची पोरा बालांची ग, लेकरांनी सोनं पावलांची ग. आली माझी गौराई साजरी ग, हसत गाली गोड ग. कुंकू भरतीचे लाल ग, शालू हिरवागार ग.